कुठलाही गाजावाजा न करता विक्रोळी पूर्व पश्चिम उड्डाणपुलाचे चार वाजता उद्घाटन होणार होतं, परंतु शिवसेना शिंदे गटाकडून या उड्डाणपुलाचं उद्घाटन करण्यात आलं आणि श्रेयवादाची लढाई बॅनरबाजीवरून रस्त्यावर आलेली पाहायला मिळाली. शिवसेनेचे दत्ता दळवी यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह विक्रोळी उड्डाणपूल गाठलं आणि प्रतिकात्मक उद्घाटन यावेळी करण्यात आलं. त्यानंतर संध्याकाळी शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाने देखील सदर उड्डाणपुलाचा पाठपुरावा आपण केला असल्याचा दावा करत उद्घाटन करत असल्याचं घोषित केलं, ज्यामुळे याआधी मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार अगदी साधेपणा, कुठलाही गाजावाजा न करता जो उड्डाणपूल खुला करण्यात येणार होता त्याच उड्डाणपुलाच्या उद्घाटनासाठी भाजपचे शेकडो कार्यकर्ते उड्डाणपुलाच्या पश्चिमेत रस्त्यावर उतरले आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे एक भव्य रॅली ढोल ताशांच्या गजरात काढण्यात आली. यावेळी पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणावर तैनात करण्यात आला, परंतु भाजपाचे कार्यकर्ते पूर्वेकडे पोहोचण्यापूर्वीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उद्घाटनाचा बार लावण्यात आला आणि सुरळीत अशी वाहतूक देखील सुरू करण्यात आली. The Police News Bureau, Mumbai.